छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या 14व्या वर्षी चार संस्कृत ग्रंथ लिहिले आणि चार संस्कृत ग्रंथ वयाच्या 14व्या वर्षी लिहित असताना बुधभूषणम नावाच्या ग्रंथामध्ये छत्रपती संभाजी महाराज भगवान श्री गणेशाचं वर्णन करताना असा लिहितात की पद पदमपत्र समचरण जंगजिमी करम करम अग्र ना दिलरित उदर कलंबीतर विशाल वर उर दीर्घती मुंडी नेत चालिक वर एक दंत रुसून नवतरी जात सकल मन सकल मन सकल मन. हे वयाच्या 14व्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांनी भगवान श्री गणेशाचं वर्णन करताना असं लिहिलंय. आणि म्हणून सांगतो, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. जय गणपती वंदन गणनायक, जय गणपती वंदन गणनायक,
जय गणपती वंदन गणनायक,
जय गणपती वंदन गणनायक, जय गणपती वंदन गणनायक. तेरी छवि अति सुंदर सुखदायक, तेरी छवि अति सुंदर सुखदायक, जय गणपती
वंदन गणनायक, जय गणपती वंदन गणनायक, जय गणपती वंदन गणनायक.
तू चार भुजाधारी मस्तक सिंदूरी रूप निराला.
मस्तक सिंदूरी रूप निराला.
तू
चार भुजाधारी, मस्तक सिंदूरी, रूप निराला. है मूषक वाहन तेरो, तू ही जग का रखवाला.
है मूषक वाहन तेरो, तू ही जग का रखवाला.
तेरी महिमा तू ही जाने,
तेरी महिमा तू ही जाने.
शिव पार्वती के बालक, शिव पार्वती के बालक.
जय.